नमस्ते मित्रांनो, आपण बघितलं आहे की यापूर्वीसुद्धा the countries of the world are classified as developed, developing and underdeveloped. At some places they are classified as developed and developing countries. But if we look at it very carefully, we'll find that there exists a different type of disparity in all these categories, and that is the disparity of development between males and females. So our today's topic is gender and development. This whole topic depends upon the concept of equality between males and females. Here you can see a picture. इथलं जे चित्र आहे याच्यात तुम्हाला हा जो आयकॉन दिसतोय, इथं तुम्हाला दिसत असेल तर त्याला आपण बघू शकतो. हे जे चित्र असतं हे अशा प्रकारचं चित्र असलं की हे फिमेल रिप्रेझेंट करतं आणि हे मेल्सला रिप्रेझेंट करतं. तर इथे या चित्रावर नाही तुम्हाला दिसत असेल, पण कधी कधी फार युनिकली हे गोष्टी वापरल्या जातात. You should keep it in mind. Right, we'll move forward. So I was still telling you that the disparities between males and females, की स्त्री आणि पुरुषांमध्ये असणाऱ्या ज्या विषमता आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणात सर्व प्रकारच्या देशामध्ये, अगदी विकसित, विकसनशील आणि अविकसित अशा तिन्ही प्रकारच्या देशामध्ये स्त्री आणि पुरुषांच्या विकासामध्ये विषमता असल्याचं आपल्याला दिसून येते. Now if you look at the gender related means ह्या Gender and Development हा एक हॉट टॉपिक आहे डेव्हलपमेंट, इकॉनॉमिक्स ऑफ डेव्हलपमेंटमधला, की स्त्री पुरुषांच्या विकासातील विषमता. याच्याविषयी अनेक वेगवेगळ्या पातळ्यांवर संशोधन सुरू असतं आणि जनरली जे जगन्मान्य अशा प्रकारचे जे तीन इंडिकेटर्स यासाठी वापरले जातात त्यामध्ये gender related development index, gender empowerment measure and global gender gap index किंवा ज्याला GGI असं म्हणलं जातं, हे तीन इंडेक्स त्यासाठी वापरले जातात. पहिला इंडेक्स आहे तो म्हणजे Gender related Development index, म्हणजेच लिंग आधारित विकास निर्देशांक. दुसरा आहे Gender एम्पॉवरमेंट मेजर, तर याला लिंग सशक्तीकरण निर्देशांक असं आपण म्हणतो. आणि जो तिसरा निर्देशांक आहे तो तो आहे Gender gap index, तर याच्यामध्ये आपण लिंग आधारित विषमता निर्देशांक असं आपण म्हणू. या तीन निर्देशांकावर आज आपल्याला प्रामुख्यानं चर्चा करायची आहे. तर Gender Related Development Index is an index is designed to measure gender equality, की स्त्रियांच्या आणि पुरुषांचा विकास होत असताना त्यांच्या विकासामध्ये किती तफावत आहे किंवा किती समानता आहे, तर ह्याच्याविषयी भाष्य करणारा हा एक निर्देशांक आहे. Gender Development Index म्हणजे Gender Related Development Index म्हणजे लिंग आधारित विकास निर्देशांक आणि जेंडर एम्पॉवरमेंट मेजर म्हणजे लिंग आधारित सशक्तीकरण निर्देशांक, या दोन्हींची सुरुवात 1995मध्ये ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट म्हणजे जी युनायटेड नेशन्स जाहीर करते. आपल्याला माहिती आहे की UNDP दरवर्षी जो ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट जाहीर करते, ज्यात आपल्याला ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सची माहिती असते, त्याच्या सोबतीनं हे सुद्धा निर्देशांक त्यामध्ये समाविष्ट असतात. 1995पासून Gender Related Development Index आणि जेंडर एम्पॉवरमेंट मेजर हे दोन्ही निर्देशांक सातत्यानं प्रकाशित केले जात आहे. तर ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स जे आहे, तर त्याच्यामध्ये एक जेंडर सेन्सिटिव्ह डायमेन्शन देणे, म्हणजे मानवी विकासामध्ये स्त्री पुरुषांच्या विषमतेला अधोरेखित करण्यासाठी म्हणून UNDPनी हे निर्देशांक काढल्याचं आपल्याला दिसून येते. तर हे जे निर्देशांक आहेत, तर यांचा वापर करून आपल्याला स्त्री पुरुषांच्या विकासातील विषमता मोजता येतात आणि यातनंच हे GDI आणि बाकीचे निर्देशांक बाहेर आलेले आहेत. तर आता आपण जो पहिला निर्देशांक आहे त्यामधला Gender Development Index, त्याबद्दलची माहिती घेऊया. The Gender Development Index measures gender gaps in human development by accounting for disparities between men and women in three basic dimensions of human development. म्हणजे हा जो Gender Development Index आहे की लिंग आधारित विकास निर्देशांक, यामध्ये ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सप्रमाणेच तीन निर्देशांक वापरले जातात. ते म्हणजे हेल्थ, नॉलेज आणि लिव्हिंग स्टँडर्ड. आपण बघितलं होतं HDIच्या वेळेस, हेल्थ म्हणजे सरासरी आयुर्मर्यादा आपण त्यावेळेस मोजली होती. त्यानंतर नॉलेज, याच्यामध्ये आपण लिटरसी आणि इयर्स ऑफ स्कूलिंग मोजले होते आणि लिव्हिंग स्टँडर्ड त्यामध्ये आपण पर कॅपिटा मोजून HDI value काढली होती. फक्त आता सुद्धा हेच करायचं आहे, मात्र हेल्थ मोजताना समजा इयर्स लॉन्जिव्हिटी आपण मोजतोय की सरासरी आयुर्मर्यादा, तर इथं आपण काय करणार आहे? स्त्रियांची आयुर्मर्यादा वेगळी मोजणार आहे, पुरुषांची आयुर्मर्यादा वेगळी मोजणार आहे आणि मग या दोघांचा स्कोर काढून त्यांच्यात किती तफावत आहे हे सगळं बघणार आहे. आता हा एक निर्देशांक मोजला कसा जातो, तर हे आपल्याला बघायचं आहे. GDI is the ratio of HDIs calculated separately for males and females using the same methodology as in HDI. समजा एखाद्या देशाचं ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स 0.8 आहे मेल्ससाठी आणि 0.8 आहे फिमेल्ससाठी. मग काय करायचं? Females divided by males. मग आपण 0.8 divided by 0.8, मग it comes to 1. एक आला, याचा अर्थ काय की maybe the absolute index value, म्हणजे जी HDIची जी किंमत आहे ती 8 असू शकते, 0.8 असू शकते, 0.6 असू शकते, 0.5, काही कमी जास्त असू शकेल. मात्र ह्यांच्यामध्ये स्त्रियांच्या व्हॅल्यूमधली डिफरन्स आणि पुरुषांच्या व्हॅल्यूतला डिफरन्स आपल्याला काढायचा आहे. तर तो जर कमी असेल, म्हणजे आता इथं जर आपण बघितलं की भारताच्या बाबतीत समजा आपला पुरुषांसाठीचा 0.7 आहे आणि स्त्रियांसाठीचा 0.6 आहे, तर मग आपण काय करू, 0.6 जो स्त्रियांचा आहे त्याला डिवाइड करायचं पुरुषांनी 0.7नी, आणि मग अशा वेळेस आपला जो इंडेक्स येईल it would be less than 1. Mug less than 1 असणं याचा अर्थ की the existence of disparities between the development of males and females exist in that country. की जर स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या निर्देशांकाची जर किंमत असेल ती एकपेक्षा कमी आली तर अशा देशांच्या बाबतीमध्ये आपण असं म्हणू शकतो की त्या देशामध्ये स्त्री पुरुषांच्या विकासामध्ये विषमता आहे. It is direct measure of gender gap showing male females HDI as percentage of male HDI. तर इथं फिमेल HDIचं पर्सेंटेज काढायचं आणि सॉरी फिमेल HDI काढायचं आणि मेल HDI काढायचा, त्यांचं पर्सेंटेज काढायचं. मग ते पर्सेंटेज जे येईल so that is our gender development index. तर gender development index is calculated for 166 countries. अतिशय महत्त्वाची आणि लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट की gender development index is calculated for 166 countries. There are around 194, 19 countries, but the data for remaining countries is not available. Hence, GDI is calculated only for 166 countries. की हा इंडेक्स कॅल्क्युलेट करण्यासाठी जो माहिती हवी आहे तर ती 194 देशांबद्दलची उपलब्ध नाही आहे, तर फक्त 166 देशांबद्दलची उपलब्ध आहे, म्हणून हा इंडेक्स त्यांच्याचबद्दल काढला जातो. याच्यामध्ये जेंडर गॅप मोजले जातात. GDI shows how much women are lagging behind the male counterparts and how much women need to catch up within each dimension of human development. मग आपण जर बघितलं की हेल्थ असेल, नॉलेज म्हणजे एज्युकेशन असेल किंवा लिव्हिंग स्टँडर्ड म्हणजे पर कॅपिटा असेल, या बाबतीमध्ये स्त्रिया ह्या पुरुषांपेक्षा किती मागे आहेत ह्याचं एक ॲब्सोल्यूट मेजर म्हणजे मेजर दाखवणारा, याची आपल्याला पूर्ण कल्पना देणारा हा निर्देशांक आहे. आणि या निर्देशांकावरनं आपल्याला अजून स्त्रियांना किती स्वतःचा विकास करायचा आहे जेणेकरून त्या पुरुषांच्या बरोबरीला येऊ शकतील याविषयीची माहिती मिळते. तर it is useful in understanding the real gender gap in human development achievements and is informative to design policy tools to close this gap. आता यामुळे काय होईल की अशा प्रकारची जर माहिती मिळाली आपल्याला तर आपल्याला हे जेंडर गॅप जे आहेत तर तो क्लोज करायलाही मदत मिळू शकेल आणि ते क्लोज करण्यासाठी काय पॉलिसीज ठरवल्या पाहिजे याच्यासाठी सुद्धा मदत मिळू शकेल. आता GDI मोजताना आपण काय वापरतो हे आपण एकदा परत बघूया. जर आपल्याला ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स मोजताना सुद्धा ह्याच तीन गोष्टी वापरल्या जातात. त्यामुळं GDI आणि HDI मधला फरकच एवढा आहे की फक्त याच्यामध्ये जेंडर गॅप मोजला जातो. पहिलं आता long and healthy gap, male life expectancy versus female life expectancy, पुरुषांची आयुर्मर्यादा आणि स्त्रियांची आयुर्मर्यादा यांच्यावरनं ह्या निर्देशांकाची व्हॅल्यू काढली जाते. मी मगाशी सांगितलं तुम्हाला की समजा पुरुषांची आयुर्मर्यादा असेल 60 आणि स्त्रियांची असेल 55, तर 55 भागिले 60, मग हे जे काही आकडा येईल तो प्लस हे फिमेल ॲडल्ट लिटरसी रेट आणि मेल ॲडल्ट लिटरसी रेट, परत यांचासुद्धा अशाच प्रकारचा रेशिओ काढायचा आणि मग त्यातनं जो स्कोर येईल परत हा स्कोर ज्याच्यामध्ये पर कॅपिटा इन्कम त्यांची आणि या तिघांना तिन्ही डिवाईड करायचं, जो काही इंडेक्स व्हॅल्यू येईल तर ती आपली जेंडर रिलेटेड डेव्हलपमेंट इंडेक्सची व्हॅल्यू असेल. आता इथं मी दाखवायचा प्रयत्न करतोय तुम्हाला की जगामध्ये डिस्पॅरिटीज कशा प्रकारे आहेत. आता ज्या देशांच्या बाबतीमध्ये स्त्रियांचा आणि पुरुषांचा समान विकास झालेला आहे तो ते डार्क ब्लू कलरनी दाखवलं. इकडं तुम्ही बघू शकता, इकडं अमेरिका आहे, इकडं कॅनडा आहे, इकडं ब्राझील आहे, किंवा इकडल्या बाजूला जर तुम्ही बघाल तर हे देश जे आहेत तर ते युरोपियन कंट्रीज आहेत, फ्रान्स असेल, जर्मनी असेल, इकडं नॉर्डिक कंट्रीज आहेत, नॉर्वे, स्वीडन, फिनलँड वगैरे. हे जे छोटे छोटे देश दिसत आहेत त्यामध्ये पोलंड, स्लोवाकिया वगैरे, तर हे जे देश आहेत तर हे पूर्वीच्या सोव्हिएत युनियनचा भाग आहे आणि कम्युनिस्ट देशांमध्ये जास्त स्त्री पुरुषांच्या विकासावर समान भर दिलेला असतो. त्यामुळे रशियासुद्धा जर तुम्ही बघितला किंवा युक्रेन बघितला तरीसुद्धा तुम्हाला असं दिसेल की त्या देशामध्ये सुद्धा जेंडर डिस्पॅरिटी कमी आहे. अनेक अविकसित देशात आहे, तर इकडं साऊथ आफ्रिका अविकसित नाही आहे पण तरीसुद्धा साऊथ आफ्रिका असेल. इथं काय केलेलं आहे की हा जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्सचा मॅप आहे, तर ह्याच्यामध्ये समजा भारतामध्ये एकूण मानवी विकास कमी आहे, समजा तो 0.66 आहे, तर आणि त्याच्यामध्ये मग स्त्रियांचा 0.5 आहे आणि पुरुषांचा 0.65 आहे, तर असा दोघांचा ॲव्हरेज मिळून 0.6 येतो. मग दोघांच्यातला गॅप किती झाला, 0.65 आणि 0.55, म्हणजे याच्यातला गॅप किती झाला, 10चा गॅप झाला. तर मग असे अनेक देश असतील या सगळ्या मॅपमध्ये की ज्यांचा absolute measure of human development इंडेक्सची value जी आहे तर ती खूप कमी आहे, पण स्त्रियांच्या आणि पुरुषांच्यातला जर गॅप कमी असेल तर मग त्या देशाला सुद्धा इथं ब्लूमध्ये तुम्हाला झाल्याचं दिसून येते. आता इथं जर बघितलं तुम्ही आता भारत असेल, पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, अगदी नेपाळ किंवा इकडं बांगलादेश, तर ह्या देशांच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं तर आपल्या बाबतीत काय दिसतंय की आपल्यामध्ये स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या विकासामध्ये तफावत आहे. चीनच्या बाबतीमध्ये ती तफावत कमी आहे आणि रशियाच्या बाबतीत ती तफावत बिलकुलच नाही आहे किंवा नसल्यातच जमा आहे. तर अशा प्रकारे जगाच्या मॅपवर कोणत्या देशामध्ये स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या विकासात तफावत आहे हे दिसतं. आता हा देश जो आहे तो मेक्सिको आहे. तर अशा प्रकारे आपण जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्सवरनं कोणत्या देशामध्ये काय केलं पाहिजे याच्याविषयीची माहिती आपल्याला जास्त चांगल्या प्रकारे कळते. आता इथं जर बघितलं आपण, the world map showing countries in group 1 to 5 of the Gender Development Index based on 2018 data published in 2019. So countries in group 1 are closest to gender gap. आणि जे एक नंबरच्या असतील, म्हणजे ह्या अशा जे डार्क ब्लू आहेत, तर हे जे देश आहेत ते त्यांच्यामध्ये जेंडर गॅप अतिशय कमी असल्याचं दिसते. या उलट हे जे ब्लू आहेत, फेंट ब्लू, तर हे ग्रुप 5मध्ये येतात आणि या देशामध्ये जेंडर डिस्पॅरिटी जास्त असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर अशा प्रकारे हे क्लासिफिकेशन केलेलं आपल्याला दिसून येतं. इथं जर आपण बघितलं, समजा इथं कुवैत आहे, कझाकिस्तान आहे, तर यांच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं की स्त्रियांची 0.80 ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स वुमेनचा आणि मेलचा किती आहे 0.80 आणि 28, म्हणजे अगदी जर इथं खूप पॉईंट पॉईंटमधला फरक त्यामध्ये दिसून येतो. तर हे जे पहिले 10 दाखवलेले आहेत तर हे कॅटेगरी 1मध्ये किंवा ग्रुप 1मध्ये की ज्यांच्यामध्ये जेंडर डिस्पॅरिटी बिलकुलच नाही आहे. आता इथं बघू शकता काही देशांचा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स 0.80 आहे, कुणाचा 0.69 आहे, आता व्हिएतनामचा. मात्र त्यांच्यामध्ये डिस्पॅरिटी नाही आहे स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या विकासामध्ये. म्हणजे या GDIमध्ये नंबर 1 येण्यासाठी तुम्ही HDIमध्ये 1 असले पाहिजे अशातला काही भाग नाही आहे. हा आता हा देश आहे बुरुंडी, या स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या दोघांच्या सुद्धा विकासातील विषमता या इतक्या, म्हणजे विषमता नाही आहे त्यांच्यामध्ये, पण एकूण मानवी विकास अतिशय कमी आहे. म्हणजे मी हे म्हणायचा प्रयत्न करतोय की एखाद्या देशाचा अविकसित देशसुद्धा GDIच्या रँकिंगमध्ये वर असू शकतो जर त्यांच्या स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या विकासामध्ये गॅप नसेल, अंतर नसेल तर. आता भारताच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं की इथं आपण बघतोय 0.57 आणि 0.69, तर पुरुषांचा किती आहे 0.69 आणि स्त्रियांचा किती आहे 0.57. तर ह्याच्यानुसार जर आपण व्हॅल्यू काढली तर पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांचा विकास किती आहे 0.82 आपली व्हॅल्यू आलेली आहे. याचा अर्थ 0.18% किंवा 18% स्त्रिया पुरुषांच्या मागे आहे. तर या दोघांच्यातला गॅप किती आहे 18% एवढा गॅप आहे. मग आपल्या कॅटेगरीत कोण आहे? Togo, Mali, Guinea, Tajikistan, Ivory Coast, या जगातील अतिशय मागास देशामध्ये ज्यांचं वर्गीकरण होतं त्यांच्या लाईनमध्ये आपण असल्याचं दिसून येते. तर त्यामुळे इथे हेही लक्षात घ्यायची गरज आहे, GDI value कमी किंवा जास्त असू शकते, पण HDI value, sorry, GDI value जी आहे तर ती अनेक देशांची समान असू शकते, भलेही त्यांची HDI value खूप वेगवेगळी असली तरीसुद्धा. आता तिच्या पुढचा जो निर्देशांक आहे आपल्याकडे, तर तो निर्देशांक आहे जेंडर एम्पॉवरमेंट मेजर, म्हणजे लिंग आधारित सशक्तीकरण निर्देशांक. तर लिंग आधारित सशक्तीकरण निर्देशांक, it was म्हणजे जेंडर एम्पॉवरमेंट मेजर की how empowered the women are against their counterparts or males. तर this is shown by gender empowerment measure. This measure was also launched with the GDI in 1995. 1995मध्येच हा निर्देशांक सुद्धा काढला होता. It includes other dimensions which are not present in GDI. GDI किंवा HDI मध्ये नसणारे डायमेन्शन्स कव्हर करणारा हा ह्युमन एम्पॉवरमेंट मेजर आहे. तर ह्याच्यामध्ये rights and access to power म्हणजेच